समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. Breaking news. अंकलेश्वर-बऱ्हाणपूर महामार्गावरील अक्कलकुवा शहरालगत असलेल्या सोरापाडा येथे कापसाने भरलेला ट्रक उलटला. अंकलेश्वर-बऱ्हाणपूर महामार्गावरील अक्कलकुवा शहरालगत असलेल्या सोरापाडा येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाच्या प्रवेशद्वाराच्या पायथ्याशी महाराष्ट्राहून गुजरातच्या दिशेने कापूस भरून जात असलेला ट्रक क्रमांक MH 15 FV 4849 ही दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास अंकलेश्वर-बऱ्हाणपूर महामार्गावरील सोरापाडा येथील महामार्गाच्या बाजूला असलेल्या सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पायथ्याजवळ असलेली खुली गटारीत अचानक उलटल्याची घटना घडली आहे. सुदैवाने रात्रीचा वेळ असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर ही घटना दिवसात घडली असती तर मोठी दुर्घटना घडली असती. सदर घटनास्थळावरून ट्रक ड्रायव्हर व त्याचा साथी हा पळून गेला आहे. सदर अपघात कशामुळे झाले याचे नेमके कारण स्पष्ट झाले नाही. सदर घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेच्या ठिकाणी नागरिकांची गर्दी झाली होती. सदर पुढील कारवाई पोलीस प्रशासन करीत आहे. सदर यात महाविद्यालयाच्या पावत्यांना लावलेली रेलिंगचे नुकसान झाले आहे. त्यासह महाविद्यालयात जाण्यासाठी मार्ग देखील बंद झाला आहे.